श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना संपून पौष महिन्याची सुरुवात होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. या दिवशी दोन दिवस एकत्र आल्याने नवीन वर्ष आणि गुरुवार हा एकत्र असल्यामुळे आपल्याला दोन्ही देवांचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होणार आहे. आपल्या कुलदेवतेचाही आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचाही आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आपल्या कुलदेवतेचा जर आपण पूजा विधी जर केली तर संपूर्ण वर्षभर आपल्याला सुखसमाधानाने जाऊ शकते. म्हणूनच या नवीन वर्षामध्ये गुरुवारच्या दिवशी जर आपण सुरुवात झाल्याने हा शुभ संयोग जुळून आलेला आहे. तर गेलेला जो भविष्यकाळ आहे या भविष्यकाळामध्ये काही चुका झालेल्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी नवीन वर्षात पहिल्याच दिवशी आपण हे काम करायचं आहे. नवीन संकल्प हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. नवीन इच्छा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तर वर्षातील शेवटचा दिवस एकतीस डिसेंबरला आहे आणि एक जानेवारीला पहिला गुरुवार आलेला आहे. हे दोन्ही दिवस शुभ मानले गेलेले आहेत. नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी आपण आपल्या कुलदेवतेला जर प्रसन्न केलं तर आपल्या घराचं संरक्षण होत असते, कुळाचं रक्षण होत असते, देवी दुर्गा देवी कुलदेवी करत असते. म्हणूनच आपल्या घरामध्ये जे करता पुरुष आहे तर त्यांच्या जीवनामध्ये किंवा नोकरीमध्ये कधीही संकट विघ्न येत नाही. त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना लाभ होत असतो. म्हणून येणारं पूर्ण वर्ष जे आहे, वर्तमान काळ जो आहे तर तो शुभ जात असतो, आनंदाने आणि सुखाने जात असतो. म्हणूनच नवीन वर्षामध्ये आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत ज्यामुळे आपल्या कुटुंबाचं संरक्षणही होईल आणि कुटुंबात विघ्नही येणार नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुवार नवीन वर्षातील पहिलाच दिवस आहे. सकाळी उठल्याबरोबर आपल्या उंबरवट्यावर एक त्रुटी ठेवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या उंबरवट्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नाहीशी होईल. सर्व कठीणातील कठीण समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. त्याचबरोबर कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. कुटुंबाची, पतीची, मुलाची खूप प्रगती होईल. म्हणून कोणती वस्तू आहे ती उंबरवट्यावर ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे, त्याचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तसंच हाईप बटनला क्लिक करायला विसरू नका. नवीन वर्षामध्ये जर पहिल्याच दिवशी आपण हा जर उपाय केला तर वर्षभर आपल्याला अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडणार नाही. घरामध्ये लक्ष्मी वास करत असते आणि घरामध्ये जे अलक्ष्मी आहे तर ती घराबाहेर निघून जात असते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात.
म्हणून मी तुमच्यासोबत हा असा उपाय जो आहे तर तो शेअर करणार आहे. तर हा उपाय अतिशय प्रभावी आणि सकारात्मक लहरी प्राप्त करून देणार आहे. नवीन ऊर्जा आपल्याला मिळणार आहे. म्हणून हा उपाय जो आहे तर तो आपल्याला एक जानेवारीला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. जी वस्तू आहे जी सांगणार आहे तर ती उंबरठ्यावर आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर असे दोन प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामुळे शत्रुत्रास, नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी नावालाही उरणार नाही. घरामध्ये सकारात्मक बदल जे आहे, शुद्ध वातावरण आहे ते दिसून येतील. कर्जमुक्त होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. पतीची प्रगती होईल आणि घरामध्ये पैसा हा आकर्षित होईल. पैशाच्या सर्व समस्या सुटतील. हे दोन्ही उपाय आहेत तर ते संध्याकाळी आपल्याला करायचे आहेत. वर्षभरातील पहिल्याच दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर दुःख दारिद्र्य आपल्या वाट्याला येत नाही, ते कमी होतात. आज एकतीस डिसेंबर एकादशी आहे. या एकादशीच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांनी हा उपवास करायचा आहे. हा उपवास केल्याने पुत्रप्राप्तीचे योग जुळून येत असतात. आपल्याला संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्ती होत असते. आपल्या कुटुंबामध्ये जर मुलाची भरभरून प्रगती व्हायची असेल तर या दिवशी आवर्जून सेवा करावी, उपवास करावे. पुत्रप्राप्तीचे सुयोग जो आहे तर ते जुळून येत असतात. आपल्या पुत्रावर कधीही संकट येत नाही म्हणून ही एकादशी धरली जाते. तर हा उपाय करत असताना घरातील महिला असेल किंवा पुरुष असेल तर दोन्हीही घरातील सदस्य असेल त्यांनी हा उपाय करू शकता. हा उपाय पहा स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे की उपाय कोणतेही सांगितलेले असेल स्वामींच्या केंद्रामध्ये तर ते तुमच्यापर्यंत शेअर करत असते. तर पहा जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे तर ते सांगणार आहे. तर पहा या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. संध्याकाळी बारा वाजता एक तारखेला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तो बारा वाजता न करता त्या अगोदर आपण झोपतो त्या अगोदर आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील जी लक्ष्मी असते म्हणजे जे झाडू असतो तर ते देवी लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. ज्या घरामध्ये आपण दरवाजामागे किंवा एखाद्या कानाकोपऱ्यामध्ये झाडू ठेवत असतो आणि बाहेरच्या व्यक्तीला जो झाडू आहे तर तो ठेवलेला आहे तर तो दिसत असतो. त्या झाडूवर पहिल्यांदा नजर गेल्यानंतर आपल्या घरातील जो पैसा आहे तर तो बाहेर जात असतो. म्हणून झाडू ठेवत असताना अशा दिशेला ठेवायचा आहे की एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येते तर तिला दिसायला नाही पाहिजे. त्यानंतर हा झाडू रात्री अकरा वाजता आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हा झाडू वरची जी धूळ आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे एखाद्या वस्त्राने. आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. आपल्याला मिठाचे खडे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, खडे मीठ जे आहे हे घेत असताना तुम्ही बारीक मीठ घ्यायचं नाही, खडे मीठच आपल्याला इथे घ्यायचं आहे. खडे मीठ टाकल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही. रात्रभर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि सकाळी आपण झाडू जेव्हा घरातील जेवढाही कचरा आहे जेव्हा झाडत असतो झाडूने तेव्हा ती नकारात्मकता आहे तर ती बाहेर निघून जाते. आपल्या कुटुंबावर कोणतेही विघ्न संकट येत नाही. तर ती नकारात्मकता घरात येऊ नाही त्यासाठी आपल्याला हे जी खडी मीठ आहे तर ते ठेवायचं आहे. कोणाची वाईट नजर न लागावी यासाठी खडी मीठ जे आहे तर ते ठेवले जाते, त्याचा वापर केला जातो. म्हणूनच आपल्या या झाडूखाली थोडीशी काळी मिरी किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे. दोन्हीतून एक असेल तर तुम्ही एक ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या लाल वस्त्रावर आपल्याला थोडीशी खडी मीठ, थोडीशी काळी मिरी आणि त्यानंतर त्याच्या शेजारी हा झाडू ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच आपल्याला एक बिबा घ्यायचा आहे, बिबासुद्धा ठेवायचा आहे, ज्याला आपण बिबुवा, काळा बिबुवा म्हणत असतो. यामुळे घराला कोणतीही नजर दृष्ट लागलेली असेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल तर ते काम पूर्ण होईल. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा तुम्ही झोपत असता त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही घरातून बाहेर जातात तर आतल्या बाजूस आपल्याला हा झाडू ठेवायचा आहे. रात्री दरवाजा लावायचा आहे आणि त्यानंतर सकाळी आपल्याला उठायचं आहे. जे मीठ आहे, मोहरी आहे तर ती आपल्याला तशीच बाहेर डस्टबिनमध्ये टाकून द्यायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. कोणाच्या पायाखाली येईल अशी टाकायची नाही, तर आपल्याला चौरस्त्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली टाकायची आहे. तर पहा, त्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तर तो अशा पद्धतीने करायचा आहे. गुरुवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे आपल्याला जो गुरु आपण ज्यांना मानत असतो किंवा त्यांची पूजा करत असतो तर त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस असतो. त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवण्याचा दिवस असतो. पहिल्या दिवशी आपण काय खातो किंवा कोणत्या गोष्टी करत असतो तर त्याचे परिणाम जे आहेत तर आपल्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये होत असते. तर या दिवसामध्ये पहिल्याच दिवशी एक जानेवारीच्या दिवशी आपल्याला काही चांगलं काम करायचं आहे. या म्हणून पहिल्याच दिवशी जानेवारीच्या दिवशी आपल्याला काही चांगलं काम करायचं आहे. याचं संपूर्ण फळ आपल्या कुटुंबावर प्राप्त होत असते आणि संपूर्ण कुटुंबावर परिणाम चांगले व्हावे यासाठी घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नाहीशी होण्यासाठी नाहीशी होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी त्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मीवास आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करावी, पैसा घरामध्ये यावा यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. असे काही दिवस असतात गुरुच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या कुलदेवी बरोबरच आपल्या स्वामींचाही आणि लक्ष्मी देवीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. गुरुवारच्या दिवशी ज्या आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो तर या उपायाने आणि सेवाने सर्व कुटुंबावर याचा परिणाम हा जाणवायला लागतो. सहकुटुंब खुश होतात आणि धनाची देवी लक्ष्मी देवीचाही आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होतो. ज्या दिवशी गुरुवार असतो तर त्या दिवशी जर तुम्ही पूजा केली तर धन आकर्षित होत असते, पैसा घरामध्ये खेचू लागत असतो. म्हणूनच सकाळी लवकर उठायचं आहे. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्ता जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत असता तर त्यांची शुभ संकेत जे आहे तर ते तुम्हाला लाभत असतात. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुटीचा खडा टाकायचा आहे, छोटंसं खडे मिठाचा तुकडा जो आहे तर तो टाकायचा आहे आणि या पाण्याने आंघोळ करून घ्यायची आहे. यामुळे आपण जी पूजा केलेली असेल तर आपलं मन प्रसन्न असेल तर ती पूजा जी आहे तर ती पूर्ण होत असते. म्हणून जी पूजा करत असतो सकाळी तर त्यामध्ये आपल्याला शुद्धता हवी असते. म्हणून ह्या दोन्ही वस्तू टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर मन प्रसन्न होते, पवित्र होते आणि आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला लागत असते. त्याचबरोबर वर्षभर आपल्याला गुरुबळ जो आहे हा कमकुवत असेल तर हा मजबूत होण्यासाठी आपल्याला या दिवशी आपल्या कपाळाला चिमूटभर हळद लावायची आहे, गळ्यावर एक चंदनाचा टिळा लावायचा आहे आणि त्यावर हळद लावायची आहे. त्यानंतर या दिवशी श्री स्वामी समर्थ आणि आपली कुलदेवी किंवा लक्ष्मी देवीला पंचामृताने, दुधाने, दह्याने, मधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे किंवा आपण ज्यांना गुरु मानलेला आहे तर त्यांचा मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर आपल्या सर्व देवतांची विधिवत पूजा करायची आहे. अष्टगंध, चंदन, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे तर एक तांब्याचा ग्लास किंवा कलश घ्यायचा आहे. यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आहे, शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे. या पाण्यामध्ये गुलाबजल असेल किंवा मोगरा अत्तर असेल तर टाकायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद आणि तुरटी टाकायची आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे तर आपल्या मुख्य उंबरवट्यावर शिंपडायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. स्वच्छ एका वस्त्राने नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दारे असेल, खिडक्या असेल, किचन ओटा असेल, स्टाईल असेल, उंबरवटा असेल तर या पाण्याने स्वच्छ शिंपडून पुसून घ्यायचा आहे. सकाळी सर्व झाडून काढल्यानंतर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. रात्री आपल्या उंबरवट्यावर जी अलक्ष्मी असते, दारिद्र्याची देवी म्हटले गेलेली आहे, माता लक्ष्मीची मोठी बहीण म्हटली गेलेली आहे, तर ती रात्री येत असते आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यासाठी अलक्ष्मीला बाहेर काढण्यासाठी हे पाणी जे आहे तर ते शिंपडले जाते. यामुळे या पाण्याच्या वासामुळे, सुगंधामुळे आणि आपण जे पाणी स्वच्छ गंगाजल वापरत असतो तर त्या पाण्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, अलक्ष्मी निघून जात असते आणि आपल्या जीवनात व आपल्या कोणत्याही कामात शत्रुपीडा, नकारात्मकता किंवा नजरबाधा लागत नाही. हे पाणी शिंपडल्याने आपल्या घरात कोणताही वास्तुदोष किंवा जे पितृदोष आहे तर तो लागत नाही. म्हणूनच हा उपाय जो आहे तर पहिल्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. त्यामुळे संपूर्ण वर्षभर चांगलं जाईल. यामुळे आपलं संपूर्ण वर्ष जे आहे तर ते चांगलं जाईल. त्यानंतर एका ताटामध्ये शुद्ध हळद घ्यायची आहे. या हळदीमध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे. खडे मीठ जे आहे तर ते थोडंसं टाकायचं आहे किंवा साधं मीठ असेल तरीही चालेल. मुख्य उंबरठ्यावर आपल्याला काय करायचं आहे, अकरा पानाचं तोरण आंब्याचं बांधायचं आहे. यावर आपल्याला काय करायचं आहे, एक याचा च जे हळद भिजवलेली आहे तर त्याचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, उजव्या साईडला आपल्याला कुंकाचे पा पाच बोटं जे आहे तर ते लावायचे आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, तुपाचाच लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, स्टीलचा एखादा ग्लास असेल किंवा पितळाचा ग्लास असेल तर त्यामध्ये छोटंसं पाणी भरून ठेवायचं आहे उजव्या साईडला. या पाण्याने आपल्या घरामध्ये शांतता टिकून राहते आणि त्यासाठी हे पाणी ठेवले जाते. त्यानंतर हे पाणी जे आहे तर संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि त्यानंतर बाकीचं पाणी जे आहे तर ते झाडाला टाकायचं आहे, तुळशीला चुकूनही टाकायचं नाही. तर हे उपाय करत असताना सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनाची बरकत आणण्यासाठी, धन आकर्षित होण्यासाठी, पैसा न कमी पडण्यासाठी, आपल्याला धन व पैसा कमी न पडण्यासाठी आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर एक कापुराचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, पाच भीमसेन कापूर लागणार आहे, त्यावर दोन लवंग, त्याला फुल आहे अशा दोन लवंग घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन वेलची घ्यायच्या आहेत, तर हिरव्या रंगाची वेलची जी आहे तर ती यामध्ये घ्यायची आहे आणि एक दालचिनीचा तुकडा यामध्ये घ्यायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होते, धन हानी होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर दिवा घेत असताना आपल्याला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा हा आपल्या देवाजवळ लावायचा आहे, अखंड चालू ठेवायचा आहे. गहू असेल किंवा तांदूळ असेल तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक बिबुवा जो आहे, काळा बिबा जो आहे तर तो टाकायचा आहे. यामुळे काय होते तर घरामध्ये अन्नधान्याला बरकत येत असते, अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही. त्यानंतर आपल्या देवघरासमोर हे कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नव्याण्णव मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा माता कुलदेवीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. यामुळे माता लक्ष्मी आपली जी आहे कुलदेवी आहे तर आपल्या घराकडे आकर्षित होते, धनहानी होत नाही, पैसा कधीच कमी पडत नाही. म्हणून एकशे आठ वेळा आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर सर्व प्रज्वलित किंवा संपूर्णपणे जळत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरातील संपूर्ण दारे खिडक्या उघड्या सोडायचा आहे. आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते, पैशाची हानी होत नाही आणि पैसा घरामध्ये आकर्षित होतो. म्हणूनच येणारं जे संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपली कुलदेवी ती आपल्यावर प्रसन्न, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न व्हावी, खूप महत्त्व आपली कुलदेवी जी आहे आपल्यावर प्रसन्न व्हावी त्यासाठी हा महत्त्वाचा उपाय म्हटला जातो. आपल्या घरामध्ये जे मुलं आहेत त्यांचं संरक्षण करणारी ही कुलदेवीच असते आणि पतीवरचे जे संकट टाळण्याचं काम जे आहे तर ती आपली कुलदेवीच करत असते. म्हणून या संपूर्ण वर्षभरामध्ये म्हणून या संपूर्ण वर्षभरामध्ये पहिल्याच दिवशी आपल्या कुलदेवतेला जाऊन दर्शन घ्यावे किंवा तिची सेवा करावी. वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचं आणि पवित्र म्हटलं गेलेलं आहे या दिवशी हा उपाय करायला. यामुळे संकट टळते, संकट येत नाही. त्याचबरोबर जी कुलदेवी आहे पार्वती माताला म्हटलं गेलेलं आहे, तसंच भगवान श्री हरी विष्णूची पूजा केली जाते आणि भगवान महादेवाची पूजा केली जाते, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर एकशे आठ बेलपत्र जर भेटत असेल तर आवर्जून महादेवाला गेल्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर उत्तर दिशेला उभे राहून गुळगुळीत भाग जो आहे तर तांबण्याच्या ग्लासमध्ये किंवा तांबण्यामध्ये टाकून आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून बेलपत्र अर्पण करायचं आहे. हा बेलपत्र जो आहे तर तो भगवान शिवांना अत्यंत प्रिय असणारं पान आहे. म्हणूनच ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत असताना गुळगुळीत भाग भगवान शिवपिंडीवर अर्पण करावा. यामुळे येणारा काळ जो आहे तर तो शुभ जातो आणि जीवनात आपल्याला एक सकारात्मक लहरी प्राप्त होतात. साडेसाती संपत असते. त्यामुळे आपल्याला तुपामध्ये दोन लवंग रात्रभर भिजवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी एका तारखेला भगवान शिवपिंडीवर ह्या लवंग अर्पण करायच्या आहेत आणि चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते देखील अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पहिल्याच दिवशी जर सेवा करत असाल तर जीवनात शत्रुत्रास नावालाही उरत नाही. येणारे संपूर्ण वर्ष सुखसमाधानाने आणि आनंदाने जात असते. जे ध्येय आपण गाठणार आहोत तर ते ध्येय पूर्ण होत असते. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. म्हणून या गुरुवारची सुरुवात जी आहे ती स्वामींच्या वारापासून झालेली आहे. गुरुवारची सुरुवात शुभ योगाने आणि संयोगाने झालेली आहे. म्हणून नवीन वर्षामध्ये काही गोष्टी तुम्हाला सिद्ध करायच्या आहेत, काही गोष्टीचा संकल्प करायचा आहे, काही गोष्टी लिहून ठेवायच्या आहेत, त्या पूर्ण करायच्या आहेत. म्हणून असा संकल्प नक्की करावा. म्हणून येणारं वर्ष जे आहे ते सुखासमाधानाने जाईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.